Hello friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग बावीस. आमच्या छोट्याशा सुखी फॅमिलीत अवीच्या येण्याने अजून आनंद बहरला. शिवला एक खेळणं मिळालं होतं. म्हणायचा त्याची टीम बनली आहे, आता कोणी त्यांच्याशी लढायला आला तर दोघे भाऊ मिळून त्यांना हरवणार. वहिनी थोड्याशा निराश होत्या, कारण त्यांना मुलगी हवी होती. बाप्पाने त्यांनाही नाही दिली आणि मलाही मुलगा दिला. आमचं आयुष्य हसत खेळत चाललं होतं. अवी एक वर्षाचा होता जेव्हा आम्हाला कळलं की वहिनी पुन्हा गरोदर आहेत. आम्हाला सगळ्यांना वाटत होतं की यावेळी घरात लक्ष्मी यावी आणि तसं झालंही. सगळे खूप आनंदात होते. लक्ष्मीच्या पावलांसोबतच दादांच्या प्रमोशनची बातमी मिळाली. तुझ्या आजोबांनी त्यांची इमानदारी बघून त्यांना मॅनेजर बनवलं. इकडे शैलेशही चांगलं कमवायला लागले होते. दोघांनी मिळून नवीन घर घ्यायचं ठरवलं, कारण मुलं मोठी झाल्यावर त्यांनाही गरज पडेल. दोन रूमची खोली सोडून आम्ही नवीन घरात राहायला आलो, जे खूप मोठं होतं. काही वर्षानंतर शिवानीचा जन्म झाला आणि आमची फॅमिली पूर्ण झाली. आम्ही दोघी आमच्या मुलांच्या संगोपनात रमलो आणि दोघे भाऊ आपापल्या कामात. त्यांना आपल्या मुलांचं भविष्य चांगलं बनवायचं होतं, पण दादांना कुठे माहीत होतं की त्यांच्या मुलांचं नशीब त्यांच्यासारखंच आहे, जो आपल्या लहानपणीच आईवडिलांना गमावून बसेल. तुझ्या काकाचं घ आमच्या घरी येणं जाणं होतं. जिथे तुझ्या आजोबांना नोकरांशी बोललेलं सुद्धा आवडत नव्हतं, तेथे तुझ्या काकांची आणि दादांची खूप चांगली मैत्री होती. खूप चांगला स्वभाव होता त्यांचा आणि नेहमी घरी ये जा असल्यामुळे शैलेश यांच्याशीही मैत्री होती. आमचं सगळ्यांचं आयुष्य चांगलं आणि आनंदात जात होतं. मग तो वाईट दिवस आला. माझ्या बाबांचा मृत्यू झाला होता, म्हणून कार्यानंतर मी काही दिवस माझ्या आईकडे थांबले. बोलता बोलता शालिनीचा आवाज अडखळत होता. गौरी तिच्या चेहऱ्यावरचं दुःख समजू शकत होती. शालिनीने पुढे बोलायला सुरुवात केली. काही दिवस तिथे राहिल्यानंतर मी परत येण्याची इच्छा व्यक्त केली, कारण अवीच्या अभ्यासावर परिणाम होत होता आणि शिवानीही इतकी मोठी झाली होती की तिचं स्कूलमध्ये ॲडमिशन करायचं होतं. शैलेश मला घ्यायला निघून आले. वातावरण खराब असल्यामुळे ते दोन तीन दिवस तिथेच थांबले आणि तिसऱ्या दिवशी सकाळी आम्ही परत आलो. तर जे बघितलं त्याने आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आमचं घर पूर्णपणे जळालं होतं आणि राखेतून निघणारा धूर आमच्या शरीरातील रक्त आटवत होता. आम्ही लांब उभे राहून आमचं जळालेलं घर बघत होतो. काही समजत नव्हतं की काय झालं.
आम्हाला बघून आमचे शेजारी आमच्या जवळ आले आणि सांगितलं की रात्री आमच्या घरात चोर घुसले होते. कदाचित त्यांनीच सगळ्यांना जखमी केलं आणि घरही जाळलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हॉस्पिटलकडे धाव घेतली, कारण त्या लोकांनी सगळ्यांना बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये पोचवलं होतं. रात्री त्या लोकांनी शैलेश यांना फोनही केला होता, पण आमचं नशीब खराब की आम्हाला समजलंही नाही. हॉस्पिटलला पोचल्यावर समजलं की वहिनी नाही राहिली. दादा शेवटचा श्वास घेत होते आणि शिव आपल्या जीवन आणि मृत्यूशी लढत होता. त्याच्या छातीत गोळी लागली होती. तीन मृतदेह अजून होते जे मी ओळखू शकले नाही. शैलेश यांनी सांगितलं की ते दादांच्या ओळखीचे होते. दोन दिवसांपूर्वी दादा त्यांना घरी घेऊन आला होता. शेवटचे श्वास घेताना दादा एवढंच म्हणाले की शिवची काळजी घ्या आणि या जगातून कायमचे निघून गेले. एका क्षणात सर्व काही संपलं होतं. काय झालं काहीच समजत नव्हतं. आमची शरीरे तर जशी मृत पडली होती. आम्हाला काही शुद्ध नव्हती. शेजाऱ्यांनी आम्हाला भानावर आणलं की शिवला सांभाळायचं आहे. पोलिसांनी आपली फॉर्मॅलिटी पूर्ण केली आणि बॉडी आमच्या ताब्यात दिल्या आणि घरफोडीची केस म्हणून फाईल बंद केली. सगळ्यांच्या मदतीने आम्ही अंतिम संस्कार केले. शिवच्या वाचण्याचे चान्सेस खूप कमी होते, पण कदाचित आई-वडिलांच्या आशीर्वादाने तो वाचला. चार दिवसानंतर त्याने डोळे उघडले आणि त्याचा पहिला प्रश्न हा होता की आई कुठे आहे? आम्ही काय सांगणार होतो? आमचं मौन आणि चेहऱ्यावरचे भाव पाहून त्या तेरा वर्षाच्या मुलाला समजलं आणि तो गप्प बसला. त्यानंतर आम्ही त्याच्या तोंडातून एक शब्द ऐकला नाही की डोळ्यातून अश्रू वाहताना दिसले नाही. काही दिवसानंतर जेव्हा त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला तेव्हा शैलेश यांना विचारून आपल्या आई-वडिलांच्या अंतिम संस्काराच्या जागी जाऊन बसला. शैलेशही त्यांच्यासोबत होते. तासनतास तिथे गप्प बसून होता. ना कोणाकडे कोणती तक्रार केली ना त्यांच्या आठवणीत अश्रू वाहिले. मग अचानक उठून तुझ्या घराच्या दिशेने निघाला आणि तिथे जाऊन त्याने जे सांगितले तेव्हा आम्हाला समजलं की आमच्या घरात चोर घुसले नव्हते आणि ते दादांच्या ओळखीचे. तुझी आत्या, तिचा नवरा आणि त्यांची चार वर्षाची मुलगी होती, ज्यांना आमच्या घरी ठेवण्याची शिक्षा म्हणून आमची पूर्ण फॅमिली नष्ट झाली. तुझ्या आजोबांनी शिव आणि शैलेश यांना घरातून हाकलून दिले. शैलेश यांनी शिवकडून का काढून घेण्याचा प्रयत्न केला की सर्व कसं घडलं, पण त्याने काहीच सांगितलं नाही. फक्त एवढंच म्हणाला की त्याला जयवंत देशमुखांचं डोकं आपल्या पायावर बघायचं आहे आणि त्यांचा घमंड तोडायचा आहे. तुझ्याशी लग्न करण्याची शपथ तो तुझ्या घरूनच घेऊन आला होता. बस एवढंच म्हणाला की हेच त्याच्या बाबांचे शेवटचे शब्द होते जे त्याच्या कानावर पडले होते.
आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो, पण त्यांनी आमचं काहीच ऐकून घेतलं नाही. काहीच समजत नव्हतं काय करावं, न्यायासाठी लढावं की चार मुलांकडे लक्ष द्यावं. शेवटी आम्ही जबाबदारी निवडली आणि हे शहर सोडले. शैलेश यांनी तिथे नोकरी केली आणि आम्ही आमच्या मुलांना मोठं करण्यात बिझी झालो. शिव पूर्णपणे बदलला होता. त्याच्या आतलं मूल तर मेलंच होतं, पण त्याने आपल्या आपल्यातला माणसालाही मारलं होतं. दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण करून तो शिक्षणासोबत पार्ट टाईम जॉब करू लागला. कोणतंही काम करत होता. कोणाच्या दुकानाची सफाई, गाडीमध्ये सामान भरणं, इथपर्यंत की हॉटेलमध्ये भांडी धुवायला पोचायचा. ऐकताना गौरीच्या हृदयात जोराची कळ उठली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने आपल्या थरथरणाऱ्या ओठांनी विचारलं, तुम्ही त्याला थांबवलं नाही? थांबवलं. शैलेश आणि मी थांबवायचो त्याला की आम्ही काम करू, तू सध्या आपल्या अभ्यासावर लक्ष दे. पण माहीत नाही त्याला काय झालं होतं. एकच बोलायचा की त्याला जयवंत देशमुख यांना बर्बाद करायचं आहे आणि त्यासाठी त्याला त्यांच्या बरोबरीने उभा राहता आलं पाहिजे, कारण या जगात ज्याचा खिसा भरलेला असतो त्याचंच चालतं. आमचा मुलगा आमच्या हातातून निघून गेला होता. दगड होत चालला होता. कॉलेजमध्ये असताना त्याने कोणाकडे तरी पार्ट टाइम जॉब केला. दिवस रात्र एक करून काम करत होता. त्याचं काम बघून त्या ऑफिसच्या ओनरने कॉलेजनंतर त्याला स्वतःचा बिझनेस करायला सांगितलं आणि फायनान्शियली सपोर्ट पण केला. निखिलशी मैत्री कॉलेजमध्ये असतानाच झाली होती. त्याला आपल्यासोबत घेऊन एकवीस वर्षाच्या वयात त्याने आपला बिझनेस सुरू केला. मेहनती तर होताच, डोकंही चांगलं होतं, त्यामुळे मग उलटसुलट पद्धती वापरत यश मिळवत गेला. काहीच कालावधीत त्याने आपलं कर्ज फेडले, पण त्याच्या उलटसुलट पद्धतीमुळे शैलेश यांच्याशी मतभेद होऊ लागले. पण शिवला या सर्व गोष्टींचा फरक पडत नव्हता. त्याने पूर्णपणे स्वतःला झोकून दिलं होतं आणि दिवसेंदिवस यशाची शिडी चढत होता. त्याला या गोष्टीने काहीच फरक पडत नव्हता की त्याच्यामुळे किती जणांना त्रास होतो आहे. काही वर्षानंतर अचानक येऊन म्हणाला की मला त्या शहरात परत जायचं आहे आणि तो आता तिथेच बिझनेस करणार आहे. आम्हाला माहीत होतं की आम्ही नकार दिला तरी तो ऐकणार नाही, म्हणून आम्ही दादांना दिलेल्या वचनाचा मान ठेवला आणि इथे आलो. वर्षभरातच त्याने या शहरातही आपला धाक निर्माण केला. उलट्या सुलट्या मार्गाने करत मोठं घर, मोठा बिझनेस, सगळं काही केलं, फक्त बदल्यासाठी. पुढे त्याने काय काय केलं ते तर तुला माहीतच आहे.
गौरीने होकारार्थी मान हलवली आणि आपले डोळे पुसत म्हणाले, मी तुमचा त्रास तर कमी करू शकत नाही, पण माफी मागू शकते की माझ्या फॅमिलीमुळे तुम्हा सर्वांना एवढं काही सहन करावं लागलं. समजत नाही कोणी इतकं निर्दयी कसं असू शकतं की चार वर्षांची मुलगी. बोलताना गौरीचा गळा भरून आला. ती उठत म्हणाली, मी नंतर येते काकी. असं म्हणून ती आपल्या रूममध्ये निघून गेली आणि दरवाजा बंद करून दरवाजावरच टेकून तोंडावर हात ठेवून जोरात किंचाळली. तिला विश्वास बसत नव्हता की आपली फॅमिली इतकी निर्दयी असू शकते. तेवढ्यात वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि शिव बाहेर आला. गौरीची नजर त्याच्यावर पडताच ती पटकन उठली आणि मागे वळून डोळे पुसू लागली. शिवची नजर तिच्यावर पडताच तो हैराण झाला. जिवंत आहे मी आणि मेलो तरी तू माझ्यासाठी रडू नकोस, मला गरज नाही. गौरीने आपले डोळे बंद केले आणि एक मोठा श्वास घेत त्याच्याकडे वळली आणि म्हणाली, डोंट वरी, तुझ्यासाठी मी रडणार नाही. मला तर तुझ्यासोबत हसत खेळत पूर्ण आयुष्य जगायचं आहे. शिवने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. गौरीने स्माईल करत आपलं बोलणं चालू ठेवलं. एक गोष्ट सांगशील पाटील साहेब, तू मरणाला जोक समजतोस की घाबरतोस? कारण पुन्हा पुन्हा मरणाची भाषा करणं याचे दोनच अर्थ मला समजतात. शिवने गौरीकडे पाहिले, मग रागाने म्हणाला, मरण म्हणजे जोक नाही. ही गोष्ट माझ्याशिवाय जास्त कोणाला समजणार? आणि जो मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालून बोलला आहे तो घाबरण्याचा प्रश्नच येत नाही. मृत्यू तर स्वतः मलाच घाबरतो, म्हणून तर प्रत्येक वेळी माझ्यासमोर येऊन मागे होतो. कदाचित आयुष्याचं माझ्यावर जे कर्ज आहे त्याच्यासमोर मृत्यूनेही गुडघे टेकले. शिव रागाच्या भरात बोलून गेला. या गोष्टीपासून बेखबर की त्याच्या बोलण्याने गौरीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते आणि जे दुःख लपवायला तिने हसण्याची चादर ओढली होती ते दुःख पुन्हा तिच्या चेहऱ्यावर दिसत होते. शिवने गौरीकडे बघितले. गौरी आपल्या चेहऱ्यावर काळजीचे भाव घेऊन पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघत होती. शिवच्या भुवया उंचावल्या, पण तो काही बोलायच्या आधीच गौरीने येऊन त्याला मिठी मारली. शिवला आपल्या हात हृदयात एक विचित्र फिलिंग जाणवली आणि काही क्षणांसाठी तोही हरवला. त्याने गौरीकडून याची अपेक्षा केली नव्हती. तिच्या या कृतीमुळे तो हैराण होता. तिथे गौरी आपल्या हृदयातील दुःख आणि डोळ्यातील पाणी कमी करण्याचा प्रयत्न करत होती. शिवला जेव्हा आपल्या छातीवर गौरीच्या श्वासांची गरमी जाणवली तेव्हा स्वतःवर कंट्रोल करत त्याने गौरीला दूर केले. गौरीने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात पाणी अजूनही होते, जे शिव आश्चर्याने पाहत होता.
काही दिवसांपासून गौरीच्या वागण्यातला बदल त्याला संशयात टाकत होता, ज्याचा त्याला काहीच अर्थ समजत नव्हता. गौरी त्या मुलींमधली तर नव्हती की कोणाच्या एकदा मदत करण्याने त्याला हृदय देऊन बसेल. मग शिव तर तिच्यासोबत किती चुकीचा वागला होता. तिला ते प्रत्येक कारण दिलं होतं ज्यामुळे ती त्याचा ती खूप तिरस्कार करेल. म्हणून गौरीचं हे बदललेलं वागणं त्याच्यासाठी एक कठीण विषय बनला होता. असं तर नाही की गौरीला सगळं समजलं आहे आणि तिला सर्व आठवलं म्हणून माझ्याबद्दल सहानुभूती वाटत असेल, पण असं कसं होऊ शकतं आणि मलाही हे नको आहे. कोणी सांगितलं असेल? तिच्या घरच्यांना तर आमच्या लहानपणीच्या ओळखीबद्दल काहीच माहीत नाही आणि गौरीच्या घरी ज्यांना हे माहीत आहे त्यांच्यातला कोणी गौरीला भेटणं शक्य नाही आणि त्यांच्यातल्या कोणीही आपली पापं सांगणं हे इम्पॉसिबल आहे. मग काय कारण असू शकतं? जर काही समजलंही असेल तरी तिचं आत्ताचं हे वागणं काही समजत नाही, कारण मी तिच्या हृदयात असतो तर ती कधीतरी तिने मला शोधण्याचा प्रयत्न केला असता किंवा माझ्याविषयी माहिती काढली असती, पण ती तर मला विसरली आहे. मग तिचं ते लहानपणीप्रमाणे दगड बोलणं. शिव आपल्याच विचारात गोंधळून गेला होता. त्याला आपल्याकडे असं बघताना बघून गौरी स्माईल करत म्हणाली, मला माहीत आहे मी खूप सुंदर आहे, पण माझ्याकडे असं बघू नको, लाज वाटते. शिवने डोळे बारीक करत तिच्याकडे बघितलं आणि म्हणाला, काय चाललंय तुझ्या डोक्यात? डोक्यात नाही, मनात. खूप डवाडवळ केली आहेस तू. गौरी त्याच्याकडे प्रेमळ नजरेने बघत म्हणाली. शिव आताही काहीही न बोलता तिच्याकडे बघत आपल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करत होता. म्हणाले ना, असं नको बघू. गौरीने त्याच्या छातीत आपला चेहरा लपवला आणि त्याच्या पाठीला आपल्या हातांची जोरात विळखी मारली. शिवला तिचं बोलणं आणि वागणं समजत नव्हतं. तिथे गौरी अजून काही बोलली नाही, पण खरं तर हे होतं की आपल्या हृदयातील दुःख त्याला न सांगितल्यामुळे तिची जी घुसमट होत होती त्यापासून दूर जाण्याचा ती प्रयत्न करत होती. ती एका अशा परिस्थितीत होती जिथे ती आपला त्रास त्याला दाखवू शकत नव्हती, कारण तिला कोणत्याही परिस्थितीत कमजोर पडायचं नव्हतं. शिवने रागाने तिला ओढून दूर केले आणि तिला बोट दाखवत म्हणाला, don't you dare. माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नही करू नकोस, नाहीतर आयुष्यभर तुझ्या या वागण्यावर पस्तावशील. का? का पस्तावेन? बायको आहे तुझी, पूर्ण रीती परंपरांनी लग्न करून या घरात आली आहे, तर या नात्याने आयुष्यभर तुझ्या जवळ राहण्याचा हक्क मला आहे. मग आपल्या नवऱ्याच्या जवळ जायला पस्तावेन कशी? शिवने तिच्याकडे बघितलं आणि विचित्र हसत म्हणाला, बायको? तू कदाचित विसरत आहेस गौरी देशमुख, तर पुन्हा आठवण करून देतो. माझ्यासाठी तू फक्त त्या ट्रॉफीसारखी आहेस जी जिंकण्याची निशाणी म्हणून घरात सजवली जाते. त्यापेक्षा जास्त तुझी त्या घरात लायकी नाही.
माझी बायको होण्याचा अधिकार तुला कधीच मिळणार नाही. आता निघ इथून, मला आराम करायचा आहे, असं म्हणून शिव बेडच्या दिशेने सरकला. मिसेस गौरी शिव पाटील, हे नावच पुरेसं आहे तुझं खोटं बोलणं खोटं ठरवण्यासाठी. गौरी म्हणाली तसं शिवने मागे वळून तिच्याकडे पाहिलं. हे कुंकू, हे मंगळसूत्र तूच घातलं आहेस ना? ओरडून ओरडून सगळ्यांचा सगळ्यांना तूच सांगितलंस की मी तुझी बायको आहे. मग स्वतःलाच खोटं कसं ठरवू शकतोस पाटील साहेब? स्वतःवर, स्वतःच्या आयुष्यावर, स्वतःच्या घरावर मालकिनीसारखा हक्क तूच दिला आहेस आणि तू दिलेला हक्क मला आनंदाने स्वीकार आहे. तुझी इच्छा असो वा नसो, आता तुझ्या आयुष्याची दोरी माझ्याच हातात आहे. समजतेस काय स्वतःला? कुठली राजकुमारी आहेस जे तुला वाटलं आणि हक्क मिळाला? राजकुमारी? हो, समजू शकतोस. राजकुमारीचं काम असतं राज्य करणं आणि ते तर मी करतेच आहे. मला पसंत करणाऱ्यांच्या हृदयात आणि नापसंत करणाऱ्यांच्या डोक्यात. पण मला तुझ्या डोक्यात नाही, हृदयात राज्य करायचं आहे. तुझ्या डोक्यातून हा गैरसमज काढून टाक गौरी देशमुख. राज्य तर तेव्हा करशील जेव्हा या शरीरात हृदय असेल, पण इथे फक्त आणि फक्त जळते निखारे आहेत. शिव म्हणाला तशी गौरी त्याच्या जवळ गेली आणि शांतपणे म्हणाली, तू चान्स तरी दे. या जळत्या निखाऱ्यांना माझ्या प्रेमाच्या शीतलतेने शांत करेन. जाणीव करून देईन की या शरीरातही हृदय आहे जे कोणाला तरी पसंत करू शकते. गौरीने स्माईल करत त्याच्याकडे बघितलं तर शिव सारखं सारखं तिच्या डोळ्यात बघत होता. गौरीने त्याचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि टाचेवर उभी राहत त्याच्या डोक्यावर किस केला. शिवचे डोळे आपोआप बंद झाले. गौरीच्या प्रती याच भावनांना मारून टाकण्यासाठी आजपर्यंत तो निर्दयी बनला होता, कारण गौरीच्या समोर तो कधीही कमजोर पडू नये आणि प्रत्येक भावनिक गोष्टींपासून दूर राहावा. पण आज या मुलीने जसं ठरवलंच होतं, शिवच्या रागाची प्रत्येक भिंत तोडून टाकणार. शिवने रागाने तिचे खांदे पकडले आणि तिला दूर करून बेडवर जाऊन बसला आणि आपला चेहरा फिरवून झोपायला लागला. पण दुखीमुळे त्याच्या तोंडातून हलकासा उसासा निघाला. गौरी धावत त्याच्याजवळ गेली आणि त्याला आधार देत म्हणाली, काय करतोयस? डॉक्टरांनी सांगितलं आहे ना की काही दिवस दुखी राहील तर जास्त हालचाल करू नकोस. मी आहे ना इथे, तू माझी मदत घेऊ शकतोस. जखम आणि दुखणं तुझ्या रागाला घाबरत नाही, तर जरा खबरदारी घे. त्याच्या आजूबाजूने उशा लावून त्याचा हात कम्फर्टेबल ठेवू लागली आणि जास्त हालचाल करण्यास मनाई करू लागली. शिव तिचा हात पकडत तिला थांबवत म्हणाला, तुझी ही सहानुभूती आणि तुझे उपकार तुझ्याकडेच ठेव. नकोय मला. ना ही सहानुभूती आहे ना मी तुझ्यावर कुठले उपकार करत आहे. हे प्रेम आहे आणि बायको या नात्याने माझं कर्तव्य. प्रेम असं म्हणत शिव विचित्र हसला आणि म्हणाला, जी मुलगी कालपर्यंत माझा इतका तिरस्कार करत होती की माझा मृत्यू मागत होती, आज अचानक प्रेम करू लागली. तिरस्कार करण्याची खूप कारणं आहेत, पण अचानक होणाऱ्या प्रेमाचे काय कारण आहे मला समजू शकेल? असं काय बघितलंस माझ्यात की एकदम प्रेमात पडलीस? शिवचं बोलणं ऐकून गौरीने त्याच्याकडे बघितलं, मग स्माईल करत म्हणाली, तो विचारतो मला की असं काय बघितलं त्याच्यात जी मी त्याच्या प्रेमात पडले. तर उत्तर काहीसं असं आहे, ज्याच्या तिरस्कारातच एवढी इमानदारी आहे मग प्रेमात किती असेल? शिवने तिच्याकडे रागाने बघितलं आणि म्हणाला, ही स्वप्न बघणं बंद कर, कारण तो दिवस कधीच येणार नाही. मला तुझा फक्त आणि फक्त तिरस्कार आहे आणि नेहमीच राहील. तुला जर माझ्याकडून काही मिळालं तर ते फक्त दुःख आणि अश्रू. असं म्हणत त्याने तिला दूर ढकललं. आउट, निघून निघ इथून आणि पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस. आजच तुझ्या राहण्याची व्यवस्था मी दुसऱ्या रूममध्ये करेन. एवढं बोलून त्याने आपलं तोंड फिरवले. गौरीला माहीत होतं तिला जे करायचं होतं ते सोपं नव्हतं. माहीत नाही असे किती अपमान आणि तिरस्कार तिला सहन करावे लागणार आहेत. तिने त्यावेळी तिथून निघून जाणं योग्य समजलं. गौरी गेल्यानंतर शिव दरवाजाकडे पाहून म्हणाला, तिरस्कार करतो मी तुझा गौरी देशमुख, फक्त आणि फक्त तिरस्कार, बाकी काही नाही. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. गौरी रूममधून बाहेर आली. एवढ्या वेळापासून ती स्वतःला मजबूत करण्याचा प्रयत्न करत होती. तो प्रयत्न कमजोर पडू लागला होता. यावेळी तिला खूप एकटं जाणवत होतं, कारण ते दोघेच होते ज्यांमुळे त्यांच्यामुळे तिला ना कधी आपल्या आईची कमी जाणवली नाही कधी तिला स्वतःला कुठल्या क्षणी एकटी जाणवलं. तिने विचारही केला नव्हता की ती कधी आपल्या फॅमिलीपासून दूर जाईल. तिला जे काही आपल्या फॅमिलीबद्दल समजलं होतं ते जर श्रीकांत यांनी सांगितलं नसतं तर तिचा कधीही विश्वास बसला नसता की तिचे आजोबा आणि पप्पा असं काही करू शकतील. तिथे राहूनही तिला कधी कळलंच नाही की ती ते इतके कठोर आहेत. सर्वजण किती प्रेम करत होते तिला. या एका महिन्यात तिच्या आयुष्यात जे काही घडलं होतं त्याची तिने कधीच कल्पना केली नव्हती. नाही तिला वाटलं होतं की तिचे स्वतःचे आजोबा तिला मारण्याचा प्रयत्न करतील किंवा तिचे स्वतःचे पप्पा तिला सगळ्यांपासून दूर जाण्याचा आदेश देतील, किंवा मग ज्या लहानपणीच्या मित्राला तिला एकदा भेटायचं होतं तो अशा रूपात भेटेल. आज सगळ्या बाजूंनी तिचे हात खाली होते. ना तिच्याकडे फॅमिली होती, नाही कोणी मित्र ज्याच्याकडे ती आपल्या हृदयातील दुःख शेअर करू शकेल.
फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.